नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण राज्यभरातले महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत. पण एक अत्यंत हेलावून टाकणारी अशी बातमी आहे राजस्थानमधून आलेली. रायपूर एम्समधले नर्सिंग स्टाफ रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि रुग्णाच्या तीन उपचार करतात आणि रुग्णाच्या तीन महिन्यांच्या बाळाची काळजी घेत असल्याचं चित्र दिसतंय. हे तीन महिन्यांचं बाळ आहे. या हॉस्पिटलमध्ये या बाळाच्या आईवर कोरोनावरचे उपचार सुरू आहेत आणि त्यामुळे बाळाची बाळाला तिच्याकडे देता येत नाहीये. या बाळाच्या काकाला आणि आजीला सुद्धा कोरोना झाल्याचं समोर आलंय. आता या बाळाची आणि त्याच्या दोन वर्षांची काळजी बहि दोन वर्षांच्या बहिणीची काळजी घ्यायला दुसरं कोणीही नाहीये. त्यामुळे जे चार नर्सेस या वॉर्डमध्ये उपचार करतायत त्या चारही नर्सेस आता या दोन्ही मुलांची काळजी घेत आहेत. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही मुलांची चाचणी निगेटिव्ह आहे. वारंवार या आरोग्य सेवकांना देवदूत म्हटलं जातं, ते उगाच म्हटलं जात नाही. याचं कारण म्हणजे फक्त केवळ उपचार करण्यासाठी म्हणून नाही, तर त्या पलीकडे जाऊन माणुसकीच्या दृष्टीनं सुद्धा या नर्सेस नेहमीच काम करताना दिसत आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, खरोखरच या नर्स जे काम करतायत त्याचं कौतुक करण्यासाठी आपल्याकडे शब्द नाही आहेत. ही माणुसकी ही या आरोग्य दूतांकडूनच सगळ्यांना शिकायला पाहिजे. किमान यांच्यासाठी तरी म्हणून देशातल्या लोकांनी गांभीर्यानं लॉकडाऊन पाळायला पाहिजे असं वाटतं.
बरोबर आहे केतकी, ज्या पद्धतीने रायपूरच्या एम्स रुग्णालयातील ही दृश्य आहे अतिशय सकारात्मक असे दृश्य आहे ते. या दृश्याच्या माध्यमातून आपल्याला कळतं की जे लहान बाळ आहे आणि त्याच्या लहान त्याची बहीण आहे, या दोघांनाही पाहण्याकरिता घरी कोणीच नसल्यामुळे शेवटी नर्स जे आहे त्या रुग्णालयातला स्टॉप आहे तो त्या दोघांची काळजी घेत आहे. जसा आपण उल्लेख केला केतकी, त्यांच्या काकालाही कोरोना व्हायरस आहे, त्यानंतर आजीलाही कोरोना संक्रमण झालं, त्याच्या आईलाही संक्रमण झालेलं आहे. या तिघही घरातील कुटुंबामधल्या तिघही लोकांना संक्रमण झाल्यामुळे घरात कोणीच काळजी घेणार नव्हतं. त्यामुळे या बाळाची काळजी घेण्याची जबाबदारी या आरोग्यदूताने, या नर्सने उचलली. एक प्रकारची सकारात्मक ही कथा आहे ज्यातून लोकांना शिकायला मिळते की जर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवायची नसेल तर घरात राहा, सुरक्षित राहा.
हम्म खरंय,
आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं, हे देशातील जे आरोग्य दूत आहेत की जे डॉक्टर्स आहे, नर्स आहे, त्यांना सहकार्य करणारे जे कर्मचारी आहेत, लॅब असिस्टंट आहे, रस्त्यावरती साफसफाई करणारे सफाई कामगार आहेत, हे देशासाठी एक मोठं बलशाली असं युद्ध लढत आहे आणि या युद्धातून भारत जिंकणार आहे. जर अशाच प्रकारे सगळ्यांनी आपली माणुसकी दाखवली आहे. महत्वाचं म्हणजे सर्वसामान्यांच्या हितासाठी हे सगळे आरोग्य दूत लढत आहे, त्यामुळे या सगळ्यांचा आदर्श घ्यावा आणि लोकांनी घरात राहावं आणि सुरक्षित राहावं.
खरंच खरंच अगदी अगदी प्रशांत, खरं सांगतोयस तू, कारण अशी जर परिस्थिती तुमच्या मुलांवर येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर कृपया विनाकारण घराबाहेर पडू नका. पण या नर्सेस, या आरोग्य दूतांचे खरोखरच मनापासून धन्यवाद मानायला हवेत, त्यांना सलाम करायला हवा. आणि जर तुम्ही आता ऑनलाईन पिझ्झा मागवणार चा विचार जरी करत असाल तर विचार करा पुन्हा एकदा, कारण दिल्लीत पिझ्झा वाटणाऱ्या मुलाला कोरोनाचा संसर्ग झाल्याचं लक्षात आलंय. त्यानंतर दक्षिण दिल्लीत बहात्तर जणांना क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ऑनलाईन पिझ्झाची डिलिव्हरी अनेक ठिकाणी सुरू आहे आणि जर तुम्ही असा विचार करत असाल तर खरोखरच थोडा वेळ थांबा, कारण पिझ्झा वाटणाऱ्या, पिझ्झाची डिलिव्हरी करणाऱ्या या मुलाला कोरोना झाल्याचं लक्षात आलंय आणि त्यामुळे बहात्तर जणांना क्वारंटाईन करण्यात आलंय. आपल्या सोबत आहेत प्रशांत लीला रामदास, आपण त्यांच्याकडनं नंतर ही माहिती घेणारच आहोत, पण सध्याची ही महत्त्वाची माहिती आहे. दक्षिण दिल्लीमध्ये बहात्तर जणांना क्वारंटाईन करण्यात आलंय. आपल्या सोबत आहेत प्रशांत लीला रामदास पुन्हा एकदा. प्रशांत, खरोखरच धक्कादायक आहे, कारण जे लोक विचार करत असेल किमान ऑनलाईन डिलिव्हरी आपण मागवू शकू त्यांना देखील आता पुन्हा पुन्हा विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे. काय नेमकं घडलेलं आहे, कुठला भाग आहे हा जिथे हा मुलगा पिझ्झा वाटप करतो?
महत्वाचं म्हणजे जी माहिती पुढे आलेली आहे, एकतर दिल्लीतील मालवीय नगर आणि हौज खास हा जो परिसर आहे हा दक्षिण दिल्लीच्या अंतर्गत होतो. या परिसरामध्ये ही माहिती पुढे आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे हा जो पिझ्झा बॉय आहे याच्या संपर्कात येणाऱ्या बहात्तर जणांना क्वारंटाईन करण्यात आलेला आहे. या संपूर्ण परिसरात जर बघितलं तर आपल्याला माहित असेल की पिझ्झा डिलिव्हरी करणारे जे बॉईज आहे हे दिल्लीत अतिशय सुरक्षितपणे ज्या पद्धतीने सगळ्या ज्या पद्धतीने सगळ्या सुरक्षेचा उपयोग करत होते, तरी पण ज्या पद्धतीने माहिती मिळाली.
अगदी अगदी प्रशांत, खरोखरच ही पुन्हा पुन्हा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. धन्यवाद या माहितीबद्दल. आणि यानंतर जाणार आहोत पुण्यामध्ये, आणि पुण्यात जे जास्त शहाणे लोक आहेत त्यांना अद्दल घडवणारी ही बातमी आहे, कारण पुण्यात लॉकडाऊनमध्ये सुद्धा मॉर्निंग वॉकसाठी अनेक जण बाहेर पडतायत आणि अशा पुणेकरांना पुणे पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. पुणे पोलिसां पोलिसांनी पुणेकरांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून भर रस्त्यात ही अशी कवायत करायला लावली आहे. दिवसेंदिवस पुण्यात कोरोना बाधितांचा आकडा वाढतोय, मृत्यूचं प्रमाण सुद्धा जास्त आहे, पण पुणेकर मात्र याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत. उलट रस्त्यावर येण्याचं प्रमाण सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला दिसतंय. अशा मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या पुणेकरांवर आता ही पोलिसांनी चांगलीच त्यांना चपराक दिलेली आहे.